करायची म्हणून शेती केली आणि शेतीची परवड झाली.
की एखाद्या वेळेस समजा आपलं मोटर रेडी आहे, ठिबक रेडी आहे, पण आपल्याला काही कारणास्तव पाणी दिलं जात नाही, तर त्याच्यामध्ये क्षमता आहे की बा सात आठ दिवस तुमचं पाणी मागं पुढं जर झालं तर त्या बेडचा फायदा होतो, जास्त पाण्याचा बी होतो आणि पाणी कमी पडलं त्याचा होतो. बेड कव्यालाच पाहिजे.
पण
म्हणलं तू काय कर की आपल्याला जानेवारीमध्ये पाणी कमी पडतं आणि आता जानेवारी चालू आहे तर आमचं पाणी संपलंय, पण हे मका पण पक्के झाले, म्हणून त्यांना म्हणलं तू कडबा तिथंच पडू दे आणि तुझा हजार दोन हजार तो मजुराचा खर्च आहे तो वाच आणि वाट्या ते पैसे वाचतील, पेरणीचे पैसे वाचतील, असे एकूण त्याचे पाच सहा हजार रुपये वाचले. नगदी फायदा तर तोच झाला त्याचा. दुसरा फायदा असा झाला की ह्या कडबा शेतात टाकल्यामुळे याचं आच्छादन झालं, आच्छादन झाल्यामुळं याला पाणी कमी लागलं आणि पाणी कमी लागत असताना याचा पुढच्या पिकाला फायदा तर होणारच आहे, पण ही मका चांगली आली, इथं जीवाणूची संख्या वाढली असन म्हणून ही मका चांगली आली आणि याचा नक्की फायदा झाला आणि पाणी कमी लागलं.
बर.
आणि तुम्ही बघू शकता याचे लेंडवे कसे मोठाले दिसतंय आणि तुम्ही ताट बघू शकता, हे ताट बघा, हे ताट बघा, हे नऊ इंचावर ताट आहे आणि नऊ इंचावर ताट असून किती मजबूत आहे आणि एकंदरीत याला फायदा झाला.
हो. ही शेती दाखवा पारंपरिक.
मागे आपण व्हिडिओ बनवला होता तेव्हा ते तीन वाराचीच मक्का होते, त्यावेळेस पण त्यावेळेस त्याला चांगली क्वालिटी आली होती आणि आज त्याचे रिझल्ट मिळाले आणि याचा चांगलं उत्पादन असं वाटू लागलं. शेतकऱ्याला असं मला म्हणायचं आहे की बा आपण जे शेतकरी आहे, आपण एक खताची बॅग दोन हजार रुपयाला झाली, काही दोन हजार पन्नास रुपयाला आहे आणि आपण नुसतं म्हणतो सरकारच्या नावानं पण बोलतो खत पोच महाग झालं, खत पुरवडत नाही, खत टाकायला पुरवडत नाही. माझं शेतकरी मित्रांना असा सल्ला आहे की मित्रांनो तुम्ही हे आता या ठिकाणी असं आच्छादन केलं आणि ह्या आच्छादनामुळं पुढचं ह्या पिकाला तर फायदा झालाच, पण पुढचा जे कापूस, सोयाबीन किंवा जर मक्का लावायची असेल, कोणतंही पीक घ्यायचं असेल का मक्का घ्यायचा असेल तर हे पिकाला तुमचं जवळजवळ पन्नास टक्के रासायनिक खत कमी लागणार आहे. आणि पुन्हा याला कापूस लावायचा असला तर नुसतं याला तुम्ही अं, बैलाच्या साहाय्याने म्हणा किंवा आपल्या याच्या साहाय्याने जर थोडे बेड पाडून घेतले तर तुम्हाला इथं पुढचं दोन हजार रुपये एकर नांगराचा खर्च बसणार आहे.
आणि लागवड इथं केल्या जाऊ शकते.
आणि इथं ह्या ठिकाणी लागवड केल्या जात आहे आणि पहिले लागवडीचे धसकटे मकाचे हे बघू शकता तुम्ही हे, आणि इथं लागवड केली आणि तुम्ही जर तुम्हाला वाटलं की बा बेड पाडायचेच नाही तर तुम्ही इथं लागवड करू शकता.
बरोबर.
म्हणजे पुढचे तुमचे पाच सहा हजार रुपये वाचतात. उदाहरणार्थ जर कापूस लावला तर याची लागवड होत तर चार हजार रुपये बचत.
पण काय होतं, ज्या वेळेस आपण लागवड करतो, आता ही जमीन आहे निचऱ्याची म्हणून सनी इथं ते जमू शकतं, पण ज्या ठिकाणी पाणीचा निचरा होत नाही त्या ठिकाणी बेड करणं हे एस आर टी मध्ये अं, आवश्यकच आहे. हे शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
नाही नाही, बेड करायलाच पाहिजे, त्यालाच एस आर टी म्हणते.
हा,
पण आपल्याला वाटलं की बा आपल्याला हे काय खरं आहे असं बेड पाडणं आणि हे इथला कुठं नको, तर तुम्ही असं करू शकता याच्यावर. पण बेडचा फायदा असा होतो की बा जास्त जर सात आठ दिवस पाऊस लागून राहिला तर त्याच्यावर सात आठ घंट्यामध्ये वापसा येते. आणि तुम्ही जर असं सपाट याच्यावर लावलं त्याला वापसा यायला वेळ लागतो, मग त्याच्यामुळं आपल्या उत्पन्नात घट होऊ शकते.
बेड जे आहे ते आपले कायमस्वरूपी वापस स्थितीत राहतात. पिकांना, पिकांच्या मुळांना अं, योग्य ऑक्सिजन जो असतो तो ऑक्सिजन चांगल्या पद्धतीने मिळतो.
आहे तो मिळतो. आणि दुसरा फायदा असा होतो की एखाद्या वेळेस समजा आपलं मोटर रेडी, ठिबक रेडी, पण आपल्याला काही कारणास्तव पाणी दिलं जात नाही, तर त्याच्यामध्ये क्षमता आहे की बा सात आठ दिवस तुमचं पाणी मागं पुढं जर झालं तर त्या बेडचा फायदा होतो, जास्त पाण्याचा बी होतो आणि पाणी कमी पडलं त्याचा होतो. बेड करायलाच पाहिजे. पण
जागर आनंदी शेतीचा हे यूट्यूब चॅनल आणि या यूट्यूब चॅनलवर आपण जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे अनुभव आपण अ, दाखवत असतो.